नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ हा संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा होणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना तीस नोव्हेंबरपर्यंत तीन अशी महत्त्वाची कामे करावयाची आहेत की जी कामे केल्यानंतर तुमचा फायदा होणार आहे आणि जर तुम्ही तीस तारखेपर्यंत ती कामे पूर्ण केली नाही तर मात्र तुमचं नुकसान नक्कीच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती महत्त्वपूर्ण अशी कामे कोणती आहे की जी कामे केल्यानंतर शेतकरी बांधवांचा फायदा होणार आहे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, आता तीस नोव्हेंबरपर्यंत म्हणजे अवघे दोन ते तीन दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. त्या कालावधीमध्ये जर तुम्ही ही कामे पूर्ण केली नाही तर मात्र तुम्हाला अनुदानाचा कुठलाही लाभ भेटणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी तीस तारखेपर्यंत जी आपण व्हिडिओमध्ये दोन ते तीन कामे सांगणार आहोत ती कामे पूर्ण करावयाची आहेत. त्यामध्ये सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो, सध्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचं जे पिक विमा आहे तर त्याचं वाटप सुरू आहे आणि आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल यांमुळे मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि यासाठी दिवाळीपूर्वीच जे राज्य शासनाच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं त्या पॅकेजनुसार अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. परंतु यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ती अद्यापही जमा झालेली नाही. तर त्यांच्या खात्यात ती का जमा झाली नाही तेही पुढे आपण जाणून घेणार आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, आता जी नुकसान भरपाई जमा होत आहे त्या शेतकरी बांधवांना पुढे जाऊन पिक विमा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे जी दोन ते तीन महत्त्वपूर्ण अशी कामे आहेत ती कामे तुम्हाला नक्कीच पूर्ण करायची आहेत. आता यामध्ये सर्वात अगोदर आणि महत्त्वपूर्ण पहिलं काम आहे ते म्हणजे रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसचा जो पिक विमा आहे तर तो पिक विमा उतरवण्याचं काम सध्या चालू आहे आणि हे जे काम आहे तर हे तीस नोव्हेंबरपर्यंतच तुम्हाला पूर्ण करावयाचं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये रब्बीचं तुमचं कुठलंही पीक असू द्या, गहू असू द्या, हरभरा असू द्या, ज्वारी असू द्या, कुठलंही पीक असू द्या, जे की तुम्ही शेतामध्ये पेरलेलं आहे तर त्या पिकांचा पिक विमा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि त्याची जी हा जो पिक विमा उतरवायचा आहे हा पैसे भरून उतरवायचा आहे आणि पिक विमा उतरवल्यानंतर त्याची रिसीट तुम्हाला तेथून घ्यायची आहे. जेणेकरून शेतकरी मित्रांनो, तीस नोव्हेंबरपर्यंतच याची शेवटची अंतिम तारीख आहे. जर तीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही रब्बीचा पिक विमा हा उतरवून घेतला नाही तर पुढे जाऊन तुम्हाला रब्बी दोन हजार पंचवीसचे जे अनुदान शेतकरी बांधवांना मंजूर होईल त्यापासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तीस नोव्हेंबरच्या अगोदर म्हणजे अवघ्या दोन ते तीन दिवसांचा कालावधी आहे तुमच्याकडे. या दोन ते तीन दिवसांमध्ये रब्बी पिक विमा हा तुम्हाला तुमचं कुठलाही पीक असू द्या, गहू, हरभरा, ज्वारी या पिकांसाठीचा जो रब्बीचा पिक विमा आहे तो आपले पैसे भरून स्वखर्चाने उतरवायचा आहे, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला रब्बीचं अनुदान हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याची अंतिम तारीख तीस नोव्हेंबर आहे, हेही शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं आणि महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा जर विमा तुम्हाला पाहिजे असेल आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणी जर अद्यापही केलेली नसेल, शेतकरी मित्रांनो आता जे खरीप पिक विमा दोन हजार पंचवीस पुढे जाऊन आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे, तर यासाठी तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणी नोंदवणं आवश्यक असणार आहे. आणि ई पीक पाहणी नोंदणीची सुद्धा शेवटची म्हणजे अंतिम जी डेट असणार आहे तर ती तीस नोव्हेंबर अशी असणार आहे. म्हणजे दोन ते तीन दिवसांचा कालावधी तुमच्याकडे अद्यापही आहे. त्या दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद अवश्य करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पिकांचा पीक विमा उतरवलेला आहे त्याच पिकांची ई पीक पाहणी करणं महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे आपण कोणत्या पिकाची पीक कोणत्या पिकाचा पीक विमा उतरवला आहे आणि त्याच पिकाचा पिकाची ई पीक पाहणी तुमच्या सातबाऱ्यावरती नोंद करून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा आणि महत्त्वपूर्ण काम असणार आहे की अतिवृष्टी नुकसान भरपाई तुम्हाला मिळालेली नसेल, त्यासाठी तुमचं जे फार्मर I D card असेल ते अप्रूव्ह झालेलं नसेल, म्हणजे आता शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण चालू आहे परंतु तुम्हाला जर अद्यापही ते भेटलेलं नसेल तर मात्र तुम्ही तुमच्या जवळच्याच कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करू शकता. तेथे तुम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल की तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम का तुमच्या खात्यात जमा झालेली नाही. यासाठी महत्त्वपूर्ण कारण असेल अतिवृष्टी तुमची जे फार्मर I D card आहे त्या farmer I D card approve झालेलं नसेल किंवा मग फार्मर I D card तुमच्याकडे तयार नसेल तर हे सुद्धा तुम्ही तुमचं तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तेथे याद्या अप्रूव्ह झालेल्या आहेत, याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, तेथे म्हणजे प्रत्येक गाव पातळीवरच्या तलाठी कार्यालयामध्ये याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या, तर त्या तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तुमची यादी चेक करायची आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही. जर तुमचं नाव असेल आणि तरीसुद्धा तुम्हाला जर नुकसान भरपाईची रक्कम अद्यापही तुमच्या बँक खात्यात जमा झाली नसेल तर तुम्ही त्वरित तुमचं जे काही फार्मर I D card आहे ते farmer I D card approve आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. आणि हे संपूर्ण करत असताना तुम्हाला तुमची ई के वाय सी करणंसुद्धा खूप बंधनकारक असणार आहे. आणि ई के वाय सी ही सुद्धा शेतकरी बांधवांनो प्रत्येक अनुदानासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी असणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी ई के वाय सी प्रक्रिया आहे त्या ई के वाय सी प्रक्रियेसाठी अंतिम मुदत असणार आहे तीन सॉरी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे तीस नोव्हेंबरच्या आत म्हणजे अवघ्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची सुद्धा ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. तुमचं farmer I D card approve झालेलं आहे की नाही तेही चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पिक विमा दोन हजार पंचवीस असेल रब्बीचं अनुदान असेल, त्या संपूर्ण जे अनुदान मंजूर होतील ते अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे की जर जे सध्या तुम्हाला रब्बीचं अनुदान, जी काही अनुदानाची रब्बी पिक विमा उतरवण्याची डेट आहे ती आहे तीस नोव्हेंबरपर्यंत. त्यानंतर तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया अतिवृष्टी नुकसान भरपाई तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया ही तीस नोव्हेंबरपर्यंतच पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर जर तुमची तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झालेली नसेल तर ती सुद्धा तुम्हाला तीस नोव्हेंबरपर्यंतच पूर्ण करून घ्यायची आहे. ही तीन महत्त्वपूर्ण जर कामे तुम्ही पूर्ण केली आणि तीही अवघ्या दोन ते तीन दिवसांमध्ये म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर, तर आणि तरच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये रब्बी पिक विमा असेल, खरीप पिक विमा दोन हजार पंचवीस असेल आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस असेल, या तीनही योजनांचा लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता असं सांगितलं जातं आहे की तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच तुम्हाला ई पीक पाहणी असेल, ई पीक पाहणी करण्याची नो करण्याचं जे पोर्टल आहे ते असेल किंवा त्यानंतर तुमचं के वाय सी करण्याचं जे पोर्टल असेल ते असेल ते चालू असणार आहे. आणि त्यानंतर म्हणजे तीस नोव्हेंबरनंतर कदाचित ई पीक पाहणी असेल किंवा के वाय सी प्रक्रियाची जे पोर्टल आहे ते बंद होण्याची शक्यता आहे. कारण आपण जर पाहिलं तर आता सध्या शेतकरी बांधव ई के वाय सी करण्यासाठी जातात, परंतु जे सर्व्हर असतं ते सर्व्हर खूप डाऊन असतं आणि त्यामुळे शेतकरी बांधव त्याकडे दुर्लक्ष करतात. कारण आपण जर पाहिलं तर सी एस सी केंद्र असेल, बँका असेल, ज्या वेळेस आपण त्या ठिकाणी जातो खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी तेथे पाहायला भेटते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेथे सर्व्हर डाऊन होत असतं आणि त्यामुळे शेतकरी बांधव हतबल होऊन निराश होऊन घरी येतात. परंतु मित्रांनो, दोन ते तीन दिवसांचा कालावधी आहे, जरी गर्दी असेल, जरी सर्व्हर डाऊन असेल तरी तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करायचं आहे आणि तुमची ई के वाय सी प्रक्रिया असेल, तुमची सात बाऱ्यावरती ई पीक पाहणी नोंद असेल, या संपूर्ण गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये खरीप हंगाम दोन हजार पंचवीस, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस या तीनही योजनेचा लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणं सुरळीत जाईल आणि लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये तो लाभ जमा होईल, जेणेकरून तीस नोव्हेंबरनंतर कदाचित ई के वाय सी प्रक्रियेचं जे पोर्टल आहे तेही बंद होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दोन ते तीन दिवसांमध्ये ही तुमची कामे पूर्ण करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.